हाय फ्रेंड्स, मी सोनिया तुमचं सोनियाज किचनमध्ये परत एकदा स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहोत Pyaaj lachha Paratha. ठीक आहे, तर आता सर्वप्रथम आपण इथे साहित्य बघून घेऊयात. इथे मी सहा मोठ्या साईजचे कांदे व्यवस्थित असे मोठे मोठे चिरून घेतलेत आणि त्याच्या जेवढे शक्य आहे तेवढे पतल्या कापा करून घेतलेले आहेत. आणि अजिबात पाण्याने, थंड पाण्याने काहीच धुवायचे नाही, ॲज it is राहू द्यायचे, नाहीतर फ्लेवर त्याचा खूप कमी होतो. त्याच्यानंतर घेतले लाल तिखट, आमचूर पावडर, मीठ, कोथिंबीर एक वाटी आणि इथे ओवा घेतला आहे एक पोह्याचा चमचा आणि इथे कणिक घेतली आहे तीन बाउल, तीन बाउल भरून कणिक घेतलेली आहे. ठीक आहे, तर आता आपण आहे ना सर्वप्रथम जे स्टफिंग आहे ते तयार करून घेऊ. आता एक मी मोठ्या साईजचं स्टीलचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये सर्वप्रथम मी टाकते हे आपण चिरून घेतलेले कांदे. तुमच्या लक्षात आलं असेल कशा प्रकारच्या आपल्याला कांद्याच्या स्लाइस करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण टाकणार आहेत लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार, ज्यांना जास्त तेज लागतं त्यांनी थोडं जास्त तेज टाकू शकता, म्हणजे अजून ॲड करू शकता. त्याच्यानंतर जाते मीठ, मीठ स्वादानुसार. आणि आपण स्टफिंगमध्ये मीठ टाकतो आहे, सो आपण कणिक मळताना जरा कमी टाकणार आहोत. खटाससाठी हलकीशी खटास छान लागते, त्याच्यासाठी आमचूर पावडर. जर कधी तुम्हाला आमचूर पावडर नको असेल तर तुम्ही ही गोष्ट स्किप करू शकता, पण एक हलकीशी खटास आल्याने पराठा खूप यमी लागतो. माझ्या मुलाला फार आवडतो हा पराठा. सो इथे मी साधारणतः दोन पोह्याचे चमचे भरून आमचूर पावडर टाकलेली आहे. आता आपण टाकणार आहे कोथिंबीर. आता हे सर्वप्रथम आपण हलक्या हाताने मिक्स करून घेणार आहोत. आपलं स्टफिंग तयार आहे. आता हे आपण साईडला ठेवून देणार आहे साधारणतः दहा मिनटं, तोपर्यंत आपण कणिक मळून घेणार आहे. आता आपण पराठ्याचा डो भिजवून घेणार आहे, कणिक मळून घेणार पराठ्यासाठी. तर ओवा जो आहे सर्वप्रथम मिक्स करून घेणार आहे कोरडाच, व्यवस्थित कोरडा मिक्स करून घ्यायचा. ओवा मी चुरून घेतला नव्हता, अख्खा घेतलेला आहे, काही हरकत नाही, छान चव येते दाताखाली आल्यानंतर. त्याच्यानंतर आपण टाकतो स्वादानुसार मीठ. मीठ जरा कमी टाका, कारण की आपण ऑलरेडी स्टफिंगमध्ये टाकलेलं आहे. आता मीठसुद्धा हलक्या हाताने आपण कोरडंच व्यवस्थित कणकेमध्ये मिक्स करून घ्यायचं. आता जवळपास मिक्स झालेला आहे सर्व जिन्नस. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे मोहन. तर आपण तेलाचं मोहन घालतो आहे पराठ्यामध्ये, हे सुद्धा ऑप्शनल आहे, जर कधी तुम्हाला आवडत असेल तर टाका. तर साधारणतः दोन पळ्या तेल हे मी टाकते आहे. याच्याने पराठा जरा खुसखुशीत आणि खस्ता होतो.
तर अशा पद्धतीने मी मोहन ॲड केलेलं आहे, ते पण आपण कालवून घेणार आहे. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे तेल. तर आता आपण पाण्याने कणिक मळून घेणार आहे. तर पाणी ॲड करताना मी एवढंच सांगेल की आपल्याला जे कणिकचा जो गोळा बनवून घ्यायचा आहे पराठ्यासाठीचा, तर ते जरा मीडियम बनवा, जास्त मऊ पण नको, म्हणजे सैल नको आणि जास्त घट्ट पण नको. पराठ्यासाठी मध्यम घट्ट असा आपल्याला डो लागतो. एवढा असा एवढा सख्त आपल्याला आटा लावायचा आहे. तर आ आता आपण हा आटा रेस्टला राहू देऊ, म्हणजे हा छान मुरेल. ठीक आहे, वरतून तेल लावलेलं आहे, तर मी झाकून ठेवते. आता आपण जे आपण भिजवून घेतलं होतं पीठ ते सेट झालं. त्याच्यानंतर आपण एक त्याचा असं गोळा करून घेतला, त्याची बऱ्यापैकी मोठा गोळा घ्यायचा, आपल्याला स्टफ करायचं आहे मटेरियल सगळं, तर तर यासाठी आपण मोठा बऱ्यापैकी गोळा घेतला, मळून घेतला, गोल केला, त्यानंतर हलकंसं दाबून प्रेस करून घेतला. आता मी याला पिठात बुडवून घेते दोघं बाजूंनी. हलकंसं पीठ लावलं आणि आता आपण याची सर्वप्रथम पोळी लाटून घेणार आहे. गोल अशी पोळी लाटून घ्यायची. सो आता इथे मी लाटून घेतलेलं आहे, पण पोळी आपण जेवढी बारीक करतो तेवढी बारीक करायची नाही आहे, तेवढं लाटून बारीक नाही करायचं, थोडंसं जाड राहू द्यायचं हलकंसं. तुमच्या लक्षात आली असेल एवढी जाडी राहू द्यायची. आणि आता आपण हे जे आपलं स्टफिंग आपण बनवून घेतलेलं आहे कांद्याचं सारण, तर हे आपण पसरवायचं आहे. तर असं साईडला जे आणि सेंटरला सेंटरला जास्त न ठेवता साईडला व्यवस्थित पसरवून घ्या, कारण कसे रोल झाल्यानंतर मग तो फुटू शकतो. तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित पसरवून घ्यायचं. पसरवल्यानंतर आता काय करायचं, ही जी खालची बाजू आहे ही अशी फोल्ड मारायची, हलकेसे प्रेस करायची. त्याच्यानंतर next fold, press, again fold and then press. So एक लेवलने प्रेस करायचं. प्रेस केल्याने काय होतं, कांदा पण व्यवस्थित पसरतो आणि त्याच्यानंतर हे फोल्ड पण छान बसतात. ही जी ओपन बाजू आहे या बाजूने आपण आतमध्ये रोल करायचा आतल्या बाजूने, आणि दुसरी बाजू अशी दाबून द्यायची अशा पद्धतीने हातानेच. व ही वरची बाजू आहे, वरची बाजू बाजू हलकेच हाताने प्रेस करायची. ठीक आहे, ही खालची बाजू झाली, ही वरची बाजू झाली. तर हातानेच पीठ भुरभुरायचं.
आणि हलक्या हाताने लाटायचं. तर लाटताना थोडंसं फुटू शकतं, तर लच्छा पराठा तेव्हाच छान लागेल ना, जेव्हा स्टफिंग छान फ्राय होईल आणि ते छान आपले. मी हलक्या हाताने आता पराठा लाटून घेते, म्हणजे सर्व जे आहे मिश्रणातलं ते सगळीकडे व्यवस्थित पसरेल सुद्धा. सो हा लाटून झालेला पराठा टाकायचा आहे. ही खालची बाजू खाली टाकायची, वरची बाजू वरती टाकायची. सो आता आपण व्यवस्थित तवा तापवून घेतला, आधी प्री हीट करून घेतला, त्याच्यानंतरच पराठा टाकलेला आहे. आता एक बाजू शेकून झाली, आता आपण दुसरी बाजू शेकतोय. आता आपण टाकणार आहे तूप. तर तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलसुद्धा यूज करू शकता, बट मी नेहमी पराठ्यासाठी तूप यूज करते. लहान मुलांसाठी चांगलं असतं साजूक तूप. तर आता मी दोघं साईड व्यवस्थित गोल्डन फ्राय करून घेते. आता इथे आपला पराठा तयार आहे. दोघं साईड दाखवून देते. इकडची साईडसुद्धा छान क्रिस्पी झालेली आहे. आता मी पराठा सर्व करते. सो फ्रेंड्स, इथे मी सर्व करून घेतले मस्त की प्याज लच्छा पराठा आणि त्याच्यासोबत घेतले थंडगार दही, त्याच्यावरती टाकले तिखट मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. तर आजची रेसिपी कशी वाटली? भन्नाट आहे ना? चवीलासुद्धा अप्रतिम आहे आणि तशीच भन्नाटसुद्धा आहे. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओची लिंक शेअर करा फ्रेंड्स अँड फॅमिलीजमध्ये. तुम्ही जर कधी चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल किंवा व्हिजिट करतच असाल पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.